या रेशनकार्ड धारकांना लवकरच मिळणार आनंदाचा शिधा, जाणून घ्या सविस्तर माहिती. राज्यातील गरीब आणि गरजूंना सरकारकडून मिळणारा आनंदाचा शिधा यंदा वेळेत मिळणार नाही. चोवीस हजार कार्डधारक प्रतीक्षेत आहेत. या शिध्यातील साखर, तांदूळ, गहू, हरभरा, तेल यांचा साठा पोहोचलेला नाही. सणासुदीच्या काळात गरीब कुटुंबाच्या घरात हुरहुर वाढली आहे. गरिबांच्या जीवनातील शिद्याचे महत्त्व. शासनाच्या आनंदाचा शिधा योजनेमुळे गरीब कुटुंबांना सणासुदीच्या काळात थोडा दिलासा मिळतो. दिवाळी, दसरा यावेळी गरजूंना तांदूळ, गहू, साखर, चविष्ट खाद्यपदार्थांचा किट दिला जातो. मात्र यावर्षी वेळेत हा शिधा मिळणार नाही. त्यामुळे हजारो कुटुंबाचा आनंद यावर्षी हिरावून घेतला जाणार आहे. साखर, तांदूळ आणि इतर धान्याचा साठा जिल्ह्यात वेळेत पोहोचला नाही. त्यामुळे चोवीस हजार रेशनकार्ड धारकांना शिधा मिळण्यात अडथळा येणार आहे. गरीब कुटुंबासाठी ही प्रतीक्षा त्रासदायक ठरणार आहे. यामुळे सरकारकडील यंत्रणेकडे मोठ्या प्रमाणावर नाराजी व्यक्त होत आहे. कार्डधारकांची व्यथा. गरिबांच्या हातात शिधा न आल्याने त्यांचे सणासुदीचे नियोजन कोलमडणार आहे. अनेक कुटुंबांना दिवाळी आणि दसरा कोणत्या पद्धतीने साजरा करायचा हा देखील प्रश्न पडला आहे. सणांच्या काळात मुलांना गोडधोड मिळावे, घरात आनंदाचे वातावरण असावे अशी त्यांची अपेक्षा असते. मात्र शिधा वेळेवर न मिळाल्यास गरीब कुटुंबांच्या हाती यावेळी निराशा लागणार आहे. आनंदाचा शिधा काय असतो? शासनाच्या या योजनेत गरीब कुटुंबांना शंभर रुपयात तांदूळ, गहू, साखर, हरभरा डाळ, मैदा, तेल, चहा, मिठाई, पावडर इत्यादी मिळते. हा किट दरवर्षी सणासुदीच्या काळात वितरित केला जातो. दोन हजार बावीस पर्यंत हा शिधा वेळेवर मिळत होता. मात्र नंतर बंद झाला आणि यावर्षी होणाऱ्या विलंबामुळे गरीब कुटुंबाची निराशा यावेळी वाढली आहे. शासन आणि प्रशासनाची भूमिका. शासनाने निधी दिल्याचे सांगितले असले तरी जिल्हा पुरवठा विभाग व इतर संबंधित अधिकाऱ्यांकडून शिधा वितरणाची प्रक्रिया वेळेत पूर्ण झाली नाही. यंत्रणेतील अकार्यक्षमता आणि नियोजनातील त्रुटीमुळे ही समस्या निर्माण झाली आहे. प्रशासनाकडून तातडीने शिधा वाटप सुरू करण्याची देखील यावेळी मागणी होत आहे. यात आता पुढचा मार्ग काय? गरजूंना शिधा वेळेत मिळावा यासाठी शासनाने ठोस पावले उचलली पाहिजेत. जिल्ह्यातील सर्व कार्डधारकांना दिवाळीपूर्वी शिधा मिळावा यासाठी पुरवठा विभागाने जलद गतीने काम करणे आवश्यक आहे. शिधा हा गरिबांसाठी केवळ धान्याचा नव्हे तर सणासुदीच्या आनंदाचा हा एक स्रोत आहे.
चंद्रपूरमधील चोवीस हजार कार्डधारक अजूनही आनंदाच्या शिधाच्या प्रतीक्षेत आहेत. वेळेत शिधा न मिळाल्याने गरीब कुटुंबाची सणासुदीची मजा देखील हिरावली गेली आहे. शासनाने तातडीने उपाययोजना करून शिधा वाटप केले नाही तर गरिबांच्या नाराजीचा ज्वालामुखी फुटण्याची देखील यावेळी शक्यता आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.